अरे पिन बिन सर्व निघालं. जा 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 जा, जा पुढे जा.
हाय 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 पालिका प्रशासन हाय हाय.
आज दिव्यामध्ये भारतीय जनता पार्टी दिवा
थांब रे. अरे दीपक ये ना लवकर, किती वेळ झाला तो?
भारतीय जनता पार्टीचा विजय असो.
पुढे चला, पुढे चला ना.
आता जागा कुठे?
अ, काय सांगणार तुम्ही, आज जन आंदोलन केलं, रास्ता रोको केला, काय सांगणार?
भारतीय जनता पार्टी मार्फत आज आम्ही रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे. हे दिवावासियांच्या हिताचं आंदोलन आहे. आज सुप्रीम कोर्टाचा आदेश असताना देखील सर्रासपणे नियमांचं उल्लंघन करून फेरीवाले तीन तीन लाईन लावून दिव्याच्या रस्त्यावर बसत आहे आणि याचा नाहक त्रास दिवावासी दिव्यातील जनतेला होत आहे. हा त्रास मुक्त करण्यासाठी भारतीय जनता पार्टी वारंवार आंदोलन करत आहे. नऊ जुलै देखील नऊ जुलैला देखील सहाय्यक आयुक्तांना पत्र दिलं होतं रस्ता रोको आंदोलन करणार म्हणून. त्यांनी आम्हाला बोलवून आमच्याशी चर्चा करून आम्हाला चार दिवसाचा अवधी मागितला. माणुसकी या नात्याने पक्ष आमचा शिस्तबद्ध आमचा पक्ष आहे, त्या शिस्तीने आम्ही त्यांना चार दिवसाचा सोडून सात दिवसाचा अवधी दिला. पण कोणती कारवाई त्यांनी केली नाही. खातूर मात्र एक दिवसासाठी त्यांनी कारवाई केलेली होती. ती कारवाई करून संध्याकाळी परत जैसे थे वैसेच वसूलवाले तिथे बसलेले आहेत. आमचा हेतू हा फेरीवाल्यांच्या पोटावर पाय देऊन त्यांची रोजीरोटी बंद करण्याचा नाहीये. आमचा लढा दिवावासियांना होणाऱ्या त्रासाबद्दल आहे. दिवावासियांना जो त्रास होतो, मागच्या दहा दिवसापूर्वी ॲम्ब्युलन्समध्ये एक पेशंट अडकून पडलं होतं. या फेरीवाल्यांमुळे रस्त्यांमध्ये पूर्ण ट्रॅफिक जाम झाली होती आणि या ट्रॅफिकमुळे तो पेशंट जगला की नाही हे देखील आम्हाला माहीत नाहीये. आम्ही वारंवार या फेरीवाल्यांच्या विरोधात,
सत्ता सत- तुम्ही सत्ताधारी आहात तरी तुम्हाला आंदोलन करावं वाटतंय, कुठे नामुष्की नाही काय?
साहेब सत्तेत असताना देखील जर एखादा पालिका प्रशासन एखाद्या ठिकाणी न्याय देत नसेल तो संघर्ष हा करावाच लागतो. भारतीय जनता पार्टी संघर्षातून उभी राहिलेली पार्टी आहे. संघर्ष हा भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येकाच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या पाचवीला पुजलेला आहे.
अ, फे- फेरीवाल्याला कोणाचा आशीर्वाद आहे?
फेरीवाल्याला इथले कोणी तथाकथित असतील त्यांचं ते सर्वांनाच माहिती आहे, कोण फेरीवाल्यांकडून पन्नास रुपये हप्ता घेऊन त्यांना बसवतो, त्यांना पाठबळ देतो. मागे एका पक्षाने त्यांच्या असेल कुठला, सगळ्यांना माहिती आहे.
कोण को- कुठला पक्ष?
ते इथे आम्हाला जाहीर करायची गरज नाही आहे. दिव्यातील प्रत्येक नागरिकाला माहिती आहे कोण फेरीवाल्यांची वकिली करतो आणि कोण त्यांच्याकडून पन्नास रुपये घेतो.
तुमच्याबरोबर आज आरपीआय आलं, मात्र सत्तेतील शिवसेना आली नाही, अ, काय सांगाल?
आता त्यांना कदाचित त्रास नसेल, त्यांना त्यांच्यापासून काहीतरी आर्थिक फायदा देखील असेल असं आम्ही बोलू शकतो. मित्र पक्ष असून देखील सुद्धा तो आमच्या सोबत नाही, खेदाची बाब आहे आमच्यासाठी. आज आम्ही दिवावासियांसाठी लढतो आणि जोपर्यंत फेरीवाला मुक्त होणार नाही तोपर्यंत आमचा लढा चालू राहणार आहे.
वसुली बंद करा,
ठाणे महापालिकेमध्ये
वसुली बंद करा.
राज्यात तुमची सत्ता आहे तरी आंदोलन
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टी.